हा, एक मिनिट.
जागृत देवाचं वैशिष्ट्य
आज आम्ही फिरत फिरत
आता पावसाळ्यामध्ये वाटायला तुम्हाला उन्हाळ्यात
काळवटी तांड्याकडे आज आलेलो आहे.
वा.
या ठिकाणी निसर्गरम्य अं, ठिकाणामध्ये महादेवाचं मंदिर आहे आणि या महादेवाच्या मंदिराच्या शेजारीच एक अं, जिवंत पाण्याचा झरा खळखळत या ठिकाणी वाहत असलेला आपल्याला दिसत आहे.
हा. होय. हा. भैरवनाथाच्या मंदिराच्या शेजारी. हा. क्या बात है.
आणि हे पूर्ण झरा हा आतून खडकातून वाहत आहे.
फुटलेला आहे.
आणि या ठिकाणी या भैरवनाथ मंदिरापाशी हे पाणी अडवून पाणी वापरण्यासाठी या ठिकाणी सोय केलेली आहे.
हा. हा. क्या बात. हे हे छोटंसं तळं केलेलं आहे.
हा, छोटस तळ निर्माण केलेला आहे.
हा. <laughs> हा, आणि त्याला सांडवा सुद्धा काढलेला आहे तो छोटासा.
सांडवा सुद्धा काढलेला आहे.
हा छोटासा सांडवा.
<laughs>
हा, पाणी पूर्ण रूपानं भरल्यानंतर हा ते पुन्हा प्रवाहित व्हावं याची पण योजना आहे.
हो.
माणूस आपल्या गरजांसाठी काय काय करू शकतं याचं हे सुंदर उदाहरण.